ओपन महिलाला आहे, बघा तुम्ही याच्यातनं चान्स घेते काय. मी एवढं डोक्यातलं गेलं नाही. तेवढ्यात मग गावात मेसेज हे झालं की मॅडम बीजेपीकडनं उभारणार आहे. तेवढ्यात मग काँग्रेस लोक आलं, मॅडम त्यांनी म्हटलं मला तुम्ही उभारणार तर काँग्रेसकडनं उभारणार, नाही तर नाही उभारायचं. मग ठीक आहे म्हटलं. एक चार दिवस गेलं, मग तेवढंच सुरेश शिंदे सरकार आलं, त्यांनी पण म्हटलं मॅडम तुम्ही उभारणार असलं तर मग एनसीपी कडनं उभारा, नाही तर नाही उभारायचं म्हटलं. मी म्हटलं माझा वेळ नसते, आधी मला वेळ देऊ शकत नाही मग सर, मी का कुणाचंच ह्याच्यात पडणारच नाही म्हटलं. मग तरी पण एवढं दिवस गेले, मी डोक्यातनं काढलं सगळं, नको हे ह्याच्यात पडायला नको म्हणून. मग परत एक चार दिवस गेलं, मग गोपीचंद सर आणि अरळी सर परत आले माझं घराकडे आणि बोलले, मॅडम तुम्ही एक सुशिक्षित आहे, सुशिक्षित लोकांचं ह्याच्यात गरज आहे, आपलं जतचा विकास करायचा आहे, तुम्ही पण तीस वर्ष झालं आता प्रॅक्टिस करते, आता ह्याच्यातनं बाहेर पडा, समाजसेवा करा, सगळं बोलले. त्यांनी पटवून सांगितले मला. पटवून सांगितल्यावर माझ्या डोक्यात थोडं आलं. मग आमचा सर म्हटलं ह्याच्यात अजिबात पडायचं नाही. आमचं सर कसं आहे सगळ्यांना माहिती आहे, ह्याच्यात अजिबात पडायचं नाही म्हटलं. तरी पण मी थोडं मला वाटत होतं की समाजसेवा करावं, विकास करावं, म्हणून मी एक तंगडीन लोकांचा एक मीटिंग घेतलं इथं इथं केंचरायमध्ये आणि मी विचारलं आमचं भाऊबंदी बघणीनं सगळ्यांना. त्यांनी म्हटलं वहिनी कशाला पाहिजे म्हटलं. म्हटल्यावर मला वाटलं आता कोणी माझ्या सपोर्टला नाहीये, काय करायचं. तरी पण मग परत एक दोन तीन मीटिंग घेतल्यावर मग सरांना आमचं सरांना मी कन्व्हिन्स केलं की एक चान्स घेऊया विकासासाठी, जतचं विकासासाठी म्हणून. सगळ्यांचं तंगडी आणि आजूबाजूचा परिवार सगळ्या लोकांनी मला सपोर्ट केलं. सपोर्ट केल्यामुळं आम्ही फॉर्म भरलं. फॉर्म भरल्यामुळे आज तुमच्या समोर मी उभी आहे.